And welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महानगरपालिकावरनं एक वेकन्सी आलेली आहे. मनपा जॉब असणार आहे. अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. ऑफलाईन तुम्हाला अप्लाय करायचं आहे. Walk in interview through selection होणार आहे. पगार तीस हजारपर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सनी आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला आहे त्यांनी नक्की हक्कानं सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. पणजी महानगरपालिका, पणजी म्हणजे गोवा, तर गोवावरनं ही महानगरपालिकेची ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. खाली नमूद केलेल्या पदांकरिता सहा महिने कालावधीकरिता ही कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी असणार आहे सहा महिन्यापर्यंत. आणि कोणत्या कोणत्या पदाचं आहे पाहून घ्या. एकोणावीस दोन दोन हजार चोवीस पात्रता ते रोजी दहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत पणजी महानगरपालिका ते उपस्थित राहावे. ऑफलाईन इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला तिथे उपस्थित राहायचं आहे कागदपत्रे घेऊन. तर ट्रेनी सिव्हिल इंजिनियर दोन पदे तीस हजार. अपेक्षित पात्रता तुम्ही पाहू शकता. पदवी असणे आवश्यक आहे. अपेक्षित एक वर्षाचा अनुभव असणे अपेक्षित आहे. वयोमर्यादा अठरा ते पंचेचाळीस वर्षे. त्यानंतर प्रशिक्षणार्थी यांत्रिकी ऑटोमोबाईल अभियंता अभियंता ट्रेनी मेकॅनिकल ऑटोमोबाईल इंजिनियर एक पद तीस हजार. पुन्हा या अभियांत्रिकीमध्ये पदवी असणे आवश्यक आहे आणि एक वर्षाचा अनुभव असायला अपेक्षित असणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. डाटा एंट्री ऑपरेटर एक, गवंडी दोन असे असणार आहे इथे पदे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट महानगरपालिका गोवा पणजी इथून. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ पर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.